माझं नाव संगीता आहे आणि मी स्वतः सेक्स वर्कर आहे. माझा लहानपण सांगलीमध्येच मी जन्मलेले आहे. गोकुळनगर एरिया आहे आणि तिथं माझं जन्म झाला आहे आणि माझी आईसुद्धा सेक्स वर्कर आहे आणि तिथंच गल्लीमध्येच माझा जन्म झाला आणि माझी आई कर्नाटकची मूळतः आहे आणि ती इथंच येऊन राहून आता 65 वर्ष झालं इथंच आहे आणि आम्ही सर्व कुटुंब एकत्रितच राहतो आहे. आणि शाळा मी सांगलीमध्ये शिकलो आहे 38 नंबरमध्ये नगरपालिकेचं आणि त्यामध्ये सरकारी शाळेमध्ये. तर शाळा सोडण्याचं हे कारण होता की मी 8वीपर्यंत 7वीपर्यंत शिकले आणि 7वी नापास आहे. ते ह्याच्यामुळं सोडले की भेदभाव होत होता आणि मी शाळेला जात असताना गल्लीमधूनच मी जायची आणि ही धंदा करणारीची बाईची मुलगी आहे आणि तुझी आई कुठं आहे, पालक मिटीला काय येत नाही आणि जेवायला वगैरे मैत्रिणीकडं आम्ही पहिल्यांदा जात होतो. ओळख म्हणजे मी सेक्स वर्करची मुलगी आहे म्हणून माहीत नव्हता. ज्यावेळी हळूहळू हळूहळू हे माहिती व्हायला लागली आणि इतर मैत्रिणीसुद्धा सुटायला लागली आणि तुटायला लागली आणि नंतर नंतर लास्टच्या बेंचवर जाऊन बसणं आणि एकटी पडल्यामुळं मला वाटलं की ते बरोबर काय मला वाटेना. तर माझा रस्ता सरळ असूनसुद्धा मी सरळ जाऊ शकत नाही. मला जायचा रस्ता एक असला तरीसुद्धा फिरवून मला जायचं होत होतं, कारण की मला दाखवायचं पण नव्हतं मी त्या गल्लीमध्ये राहतोय म्हणून. ह्यासाठी तरीसुद्धा मी कितीही झाकून राहिलं तरीसुद्धा ती माहिती व्हायचं ते झालंच आणि त्यामुळं मला ते मागं बोलणं की असल्या बाईचं पोरगी आहे, परत त्यांची पालकंसुद्धा सांगणं की त्या गल्लीमधले राहत्या, तिच्या संगट बोलू नको बरं का आणि तिच्या डब्यातनं वगैरे खाणं पिणं ते काय करायला करू नकोस, असं त्यांच्या मुलांना त्यांनी सांगत होतं आणि ते मला बी वाईट वाटायला लागलं आणि मला पण वाटायला लागलं की माझी आई पण ते धंदा करत्या, इतर पुरुषाबरोबर संबंध ठेवणं वगैरे, ते दार झाकत्यात, संबंध ठेवतात की काय करतात हे सुद्धा मला माहिती नव्हतं. दार झाकत होते, पुरुष आला की आत गेलं का नाही दार झाकायचं, म्हणजे हे काय चालते मला माहीत नव्हतं. पण बाहेरच्या समाजाकडून ते एवढं दृष्टी वेगळ्या वाईट दृष्टिकोनानं बघणं ते होतं, मला ते खचत होतं आणि त्यामुळं मी शाळा सोडली.
म्हणजे तुम्हाला शाळा शिकायची होती, पण या सगळ्या परिस्थितीमुळे
परिस्थितीमुळं मी शिकू शकले नाही.
शिकला. तुम्हाला या व्यवसायात तुम्ही स्वतःच्या मर्जीने आला.
कसं व्हायला लागलं, बाहेर गेलं की छातीवर बघणं, परत कुठं वाईट विचारणं, म्हणजे तुझ्या असलं तर असू दे, मी तुला घेऊन जातो, म्हणजे कुठं ना कुठं हात लावणं वगैरे ते होत असायचं. मग बाहेर गेल्यानंतर हे सगळं होतंय, मग मी का तिथं करू नये? मला तिथं सुरक्षता पण आहे आणि मला मर्जी असेल मी करू शकतो. मग नाही म्हणलं तरी मी सुद्धा त्या पुरुषाला मी परत मी पाठवू शकतो. हे सुरक्षता मला तिथं अनुभवली. म्हणून मला वाटलं की तिथल्यापेक्षा वाईट नजरेनं तर नाही बघत, मग इथं का मी करू नये का? म्हणून मी हे काम निवडलं. आणि त्यामध्ये पैसे पण मिळतं, सेक्स पण मिळतं आणि प्रेम पण मिळतं आणि जास्त पैसे पण मिळतं.
तुम्हाला हा व्यवसाय निवडल्यानंतर सुरुवातीच्या काळात म्हणजे जेव्हा तुम्ही हा निवडला व्यवसाय, त्यावेळेला तुम्हाला आलेला सगळ्यात वाईट अनुभव असा कुठला आठवतो का, की हा एक वाईट अनुभव, सुरुवातीच्या काळातला वाईट अनुभव असा?
वाईट अनुभव हे होता की कोण लगीन करून घेतो, तुझं वय काय आता, किती दिवस धंदा करणार आहेस, मी तुला घेऊन जातो, मग मी लग्न करतो. पण असं म्हणलेत, पण माझं धाडस झालं नाही. कारण की इतर बी माझी मैत्रिणी गेल्या होत्या, लग्न केल्यात, मुलं बाळं झालं, सगळं झालं. परत नंतर ना हे माहिती झालं ज्यावेळी ते धंद्यातनं, ते धंद्याच्या गल्लीतनं तिला उचलून आणलं, तिला बाहेर काढलं गेलं, परत ती धंद्याच्या गल्लीत आली. मग माझं परिस्थिती होणार नाही कशावर?
तुम्हाला तुमच्या मी काय करतो?
हो, फॅमिली बरोबर आहे. मी लग्नच केलं नाही, कारण की मला वाटलं नाही लग्न करावं. कारण की देवदासी म्हणून एक प्रथा होती पहिला, त्यावेळी प्रत्येक घरामध्ये कर्नाटकमध्ये ते प्रथा होती, तिथं देवदासी म्हणून एवढं कोण ओळखत नाही. तर त्या ह्याच्यामध्ये एक पुरुष स्थान असायचा, म्हणजे देवदासी ते मोती बांधलं की देवाबरोबर लग्न केलं आणि ते कुटुंब सगळं ते तिच्या हातात असायचं. म्हणजे जे काय करेल, जे काय कमवेल, भावाचं लग्न करायचं, बहिणीचं लग्न करायचं वगैरे, मुलांना शाळा शिकवायचं वगैरे, ते सगळं सत्ता पावर जे काय आहे तिच्याकडं. पण वाटणीला जे काय आहे पुरुषांसारखं स्थान मिळतं.
आणि लग्न झाल्यानंतर ते काय, मुलगी झाली, लग्न केली तर ती परकीच झाली ना. सासरीच राहायचं, सासरी बी राहिलं तर तिथं बी म्हणलं जातं तुला घरातलं बाहेर काढतो. पण हिथं मी लग्न मी देवाबरोबर केले तर मला असं बोलायला चान्सच नाही आहे. मला जे काही मी कमवलं आहे आणि ते सगळ्यांना मी वाटून सगळ्यांना हे केलेलं आहे. आणि जितकं त्यांना माझ्या भावाला अधिकार आहे तितकंच मला अधिकार. आणि भावाची मुलं मी आई होतो, भावाच्या मुलांना मी आई होतो, एक काका म्हणल्यासारखं असं एक स्थान आहे. आणि कुठं बी गेलं का नाही, लग्ना बिग्नात कुठं तरी गेलं तर आम्हाला मान होतं, एक मान सन्मान. आम्ही आल्याशिवाय लग्नच म्हणजे कोणताही कार्यक्रम असू दे, बारसा असू दे, एक ते काय वटी भरत्यात वगैरे हे करतात, त्या आमचं पहिला मान असल्याशिवाय आम्हाला हे हे करत नव्हतं. ते आता बंद झाली प्रथा, पण त्याच्यामुळं मला वाटलं नाही की लग्न करावं.
बरं. मला सांगा, तुमच्याकडं कस्टमर म्हणून येणारा जो एक वर्ग असतो किंवा ते म्हणजे कस्टमर्स असतात, ते कशा पद्धतीचे असतात? म्हणजे ते फक्त शरीराची भूक म्हणून येतात की दुसरं काही तिथे तुमच्यासोबत घटना घडतात, असं काय होतं? तुम्हाला असा आलेला अनुभव काही?
कस्टमर जुनी पण असतात, पहिल्याची ओळख असते. काही घरात बायको पाळी झाली किंवा बायको सासरी गेली किंवा माहेरी गेली वगैरे असं काहीतरी प्रकार झाला आणि काहीतरी भांडण झालं, ती रुसून आलीच नाही वगैरे असं पण असतं. एक मजा म्हणून एक काहीतरी कोणतर ऐकून घेणारी एक व्यक्ती पाहिजे असते, म्हणजे समजून घेणारे. मग ते ऐकायला पण असतं त्यांचं सुखदुःखात म्हणा हे पण करतो. पण त्यांचं कसं मर्जी आहे तसं त्यांना सेक्स पाहिजे असलं तर तसं पण त्यांना हे करू शकतो. आणि जे परिस्थिती आहेत आपल्या बी ऐकण्याचं कॅपॅसिटी असेल तरच कस्टमर जुळतात आणि येतात. आणि आमचं परिस्थिती आम्ही सांगू शकत नाही, ते ऐकून घेत नाहीत. <laughs>
नाही, म्हणजे म्हणजे मला असं तुम्ही आता म्हणला की तुमच्यासोबत कस्टमर असं बोलतात किंवा काही घरातले काही प्रॉब्लेम्स असतील, मनातल्या काही गोष्टी बोलतात, तर तुम्हाला असं काय वाटतं की तुम्हाला असं वाटतं का की घरात हे सुख किंवा लग्नाच्या आयुष्यामध्ये पार्टनरचं मिळणारं जे सुख आहे, भावनिक म्हणजे मानसिक सुख असतं, ते आजकाल कमी झालंय आणि मग त्यामुळे तुमच्यासारखा म्हणजे तुमच्याकडे कस्टमर येत असतो किंवा एखादा व्यक्ती म्हणून तुमच्याकडे येत असतो का, हे सुख कमी झाल्यामुळे घरात, असं वाटतं का तुम्हाला?
मला एक अनुभव आला होता की एक डॉक्टर आला होता. एक डॉक्टरचा मुलगा आहे आणि त्याचं काय लगीन झालं होतं आणि ते केस काय तिच्या बायकोनं त्या डॉक्टरच्या मुलगीवर केस घातले. तो हिजडा आहे, असा आहे, तसं आहे म्हणून केस घातले. मग त्याचं मुलग्याला घेऊन डॉक्टर काय केला, गल्लीमध्ये घेऊन आला. मग ते असं सामाजिक काम करणारे आहे, ते असं आहे, मग तिथं आम्ही जाणार आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे म्हणून. मग मला बायकांनी सांगितलं की असा असा हा माणूस तुला काय विचारायला लागला मला माहीत नाही आणि हे त्याचा प्रश्न काय आहे म्हणून. मग ठीक आहे म्हणलं, बसा म्हणलं. मग तो म्हणला की हा माझा मुलगा आहे आणि असं असं अडचणी झाले आणि की असं केस पण घातलेला आहे आणि काय करायचं, मग मग तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा म्हणलं. ते म्हणला की एक बाई द्या, ते संबंध करतंय की नाही एवढं सांग. बरं ठीक आहे म्हणलं. एक बाई दिलं आणि तिला बसवलं. ती बाईला विचारलो काय त्याचा प्रश्न, ते म्हणलं त्याचं उठतच नाही, मग काय करणार मी. मग तेच प्रश्न आहे की नाही, हे तुमच्या पोरग्याचं काहीतरी मनस्थिती असेल किंवा बाई होण्याची पण, बाईसारखं राहायची पण इच्छा असते, पण समाजाला भिवून ते ओपनली बोलत नाही, घराच्या दबावाने, आणि त्याला त्याच्या मर्जीनं त्याला कसं राहायचं आहे त्याला राहू द्या आणि जबरदस्ती करू नका.
म्हणजे अशा पद्धतीनं एक काय म्हणतात त्याला, तुम्ही सेक्स एज्युकेट करण्याचं पण काम त्या निमित्तानं करताय, हा ना?
हो.
मला असं म्हणायचं की आता तुम्ही इतके वर्ष ह्या सगळ्या तुमच्या त्या व्यवसायात आहात, इतके वर्ष करताय, तर आता तुम्हाला समाजाकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत? समाजाकडून देखील अपेक्षा आणि त्याचबरोबर तुमचं सरकार किंवा तुम्ही ज्या व्यवस्थेत राहता त्या व्यवस्थेकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
आमची अपेक्षा काय आहे, जेणेकरून आम्हाला कायदा जे बनवल्यात ते कायदा बनवत असताना आम्हाला सुद्धा सामील करून घ्यायला पाहिजे. त्यामध्ये जे गुन्हेगारी म्हणूनच आम्हाला बघितलं जातं आणि ते गुन्हेगारी आम्हाला मोडीत काढायचं आहे. तुम्ही अगोदर आम्हाला समजून घ्या आणि कायदा नियम नियमावली जे काही करायचं असतील तर आमच्या बी सदस्य आहेत त्यांना पण तुम्ही घेऊन कायदा बनवायला आम्हाला बी सामील करून घ्या. आणि सेक्स वर्कला काम म्हणून मान्यता मिळायला पाहिजे आणि ट्रेंड युनियन म्हणून जरा हे केलं म्हणजे मान्यता दिली, रजिस्ट्रेशन झालं तर आमचे डिमांड जे काय आहे परत हेच एकच डिमांड राहतील असं नाही, अजून पण वाढतील डिमांड्स. आम्हाला सोप्या पद्धतीनं मांडता येईल आणि त्यात आम्हाला हे होईल अधिकार मिळेल.
समाजाकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत? म्हणजे समाज तुमच्याकडे बघताना तुम्ही आता आज तुमच्यावर समाजानं ज्या पद्धतीनं तुमच्यावर आरोप केले किंवा बघितलं, त्यामुळे तुम्ही शाळेच्या आयुष्यातून तुम्ही पुन्हा हा व्यवसाय निवडला, म्हणजे ही गोष्ट तुम्हाला जशी काही इच्छा असेल, समाजाच्या या सगळ्या वागणुकीमुळे तुम्ही हा व्यवसाय निवडला, तसं तुम्हाला काय वाटतं की समाजाकडनं तुमची काय अपेक्षा आहे? तुम्ही एक सेक्स वर्कर म्हणून तुमची काय अपेक्षा असेल?
सेक्स वर्कर म्हणून आमची हे अपेक्षा आहे की आमच्या मुलं जर माहिती जरी झालं, जर सेक्स वर्करची मुलं आहेत त्यांना भेदभाव केला नाही पाहिजे.
आणि जरी आता आमची मुलं बी डॉक्टर झाले आहेत, इंजिनियर झालेत, पण त्यांची आम्ही नावं फोडू शकत नाही, कारण की आम्ही अनुभवलं आहे भेदभावाने, आमची मुलं बी अनुभवू नये ना. आणि ज्या ठिकाणी ती काम करत्या, ज्या ठिकाणी ती नोकरी करत्या, ज्या ठिकाणी ती शिकायला लागल्या, तिथलं वातावरण बिघडू नये, म्हणजे भेदभाव आणि त्याचं मानसिक संतुलन बिघडून, ह्याच्यासाठी आम्हाला जरी माहिती झालं तर तुमच्यापुरतं ठेवा आणि त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार तुम्ही द्या.
अँड अजून एक असा प्रश्न होता की
अजून एक सांगायचं होतं, जातीचे दाखले मिळत नाहीत आम्हाला. आम्ही पुरुषांचं नाव अगोदर लावत होतो, म्हणजे कसं आहे, पहिला परिस्थितीच तसं होतं भेदभावाची. पुरुषाचा कोण तर रिक्षावाला आला, आम्हाला उचलून घेऊन गेलं, ते रिक्षावाल्याचं नाव लावायचं, आडनाव आमचं लावायचं, असं ते पहिला केलेलं आहे. म्हणून तर ते आतापर्यंत अडचणी यायला लागल्यात की जातीचा दाखला मिळायला पाहिजे, पुरुषांचे हेच पाहिजे, म्हणजे काय म्हणतात त्याला,
नाव
नाव पुरुषांचं ते
नाव बाच काय?
हां, बाचं नाव पाहिजे आणि काय पारंपरिक पुरुष वारसा, वारसा ते वारसा पाहिजे. मग ते वारसा कुठला आणायचा आम्ही? आम्ही देवदासी आहे, आम्ही लग्न केलं नाही तर आमचं मुलांच्यासाठी वारसाचं तुम्ही काय आडवं धरून बसलाय? शिकायला पाहिजे ना आमची मुलं, आमचे बी मुलं शिकावं हे स्वप्न आहे, डॉक्टर बनावी, इंजिनियर बनावी, कलेक्टर बनावं, आमचं बी स्वप्न आहे ना. मग हे जातीचं दाखला आडवं घालून ते पुरुषाचं नाव नाही म्हणून आडवं का घालता? हे जातीचा दाखला काढण्यासाठी इतकं नियमावली नसवणे आमच्यासाठी, ह्याच्यासाठी काहीतरी नियम नियमावली कायदा कमी कागदपत्र असावेत. आमचं रेशन कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, आधार कार्ड आहे, सगळं आहे, फक्त हेच नाही, वंशावळ म्हणतात ना, 50 वर्षाचे पुरावे वगैरे ते नाही आहे ना, ते कुठं आणायचं? बाई आहे आमच्यात, बाईचं चालत नाही, पुरुषाचं पाहिजे.
तुम्हाला आता जे तुमच्या कागदपत्रांवर जे काही तुमचे हे आहेत, नाव आहेत, तर ते आता नाव कोणाचे आहेत? म्हणजे आधार कार्डवर वगैरे जे नाव आहे.
आमचेच नाव आहेत आणि त्यामध्ये आईचं मध्ये लावलेलं असते नाव आणि आडनाव आमचंच. फक्त पुरुषाचं आता नाव लावायचं आता बंद केलं आहे, कारण की आईचं नावच लावायला पाहिजे. पुढं जाऊन आमच्या मुलांना ऐक नाही जातीचं दाखला वगैरे जे काही पुढचं प्रोसेस जर करायचं असेल तर आमच्या मुलांना शिक्षणासाठी जे काही वेतन वगैरे मिळायचं असेल तर ते पुढं जाऊन अडचणी येऊ नये. इथून पुढं पिढीला आम्ही म्हणजे आता आम्ही कम्युनिटीमध्ये सांगतोय की जे नाव लावायचं आहे ते स्वतःचं नाव जे आहे ते मॅच व्हायला पाहिजे, तरच ते नाव लावायला पाहिजे, ह्याच्याबद्दलसुद्धा सांगतोय. आणि जातीचा दाखला पहिला आम्हाला मिळालं नाही, वंशावळ पाहिजे म्हटलं, त्यामुळं आम्हाला जातीचा दाखला मिळाला नाही. आणि इथून पुढं जातीचा दाखला लागणार तर पुढं जाऊन अडचणी येऊ नये ह्याचीसुद्धा आम्ही काळजी घ्यायला लागलो.
अजून एक गोष्ट होती, तुमच्याकडं जिथं आता वेश्याव्यवसाय चालतात तिथं पोलिसांचा आणि खास करून तुमच्या भागातल्या किंवा आपल्या गावातल्या गुंडांचा आणि ह्या सगळ्या जे कोण स्वतःला भाईगिरी दादा समजतात अशांचा काही त्रास तुम्हाला आहे का?
आता गुंडागिरीचा त्रास कधी वाढतो कधी कमी होतो आणि पोलिसांचा बी त्रास तशाच पद्धतीनं आहे. आणि काही पोलिसं चांगली पण आहेत, काही पोलिसं वाईट पण आहेत. आणि त्यामध्ये आमच्यापुढे एक बोलतात आणि करतात वेगळी. आणि गोपनीयता हे राखणं गरजेचं आहे, जेणेकरून काहीतरी आम्ही सांगितलेलं असते म्हणजे पोलिसापुढं वगैरे की कुठंतरी माणूस वाईट होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्याला गुन्हेगारी कमी व्हावं ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत असतो. त्रास म्हणजे काय, कस्टमर लोकांना मारहाण करणं, त्यांच्याकडनं पैसे काढणं, बाहेर जात असेल कस्टमर लोक तिथं पैसे लूटमार करणं.
गुन्हेगारांचा
कुठलाही पुरुष सांगून येत नाही ना आपल्या घरामध्ये की मी तिथं चालले, मी सेक्स करायला चालले, मी हे करायला चालले, म्हणून मजा करायला चालले, सांगतं का? नाही सांगत. तसं तो सांगू शकत नाही ना, हे पोलिसांना माहीत आहे. आणि त्याचा फायदा गैरफायदा आणि उचलत्यात की पैसे काढून घेतात, हे कुठंतरी कमी व्हायला पाहिजे, ह्यासाठी आम्ही प्रयत्न पण करायला लागलो.
तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला म्हणून कधी असा अनुभव आला का एखाद्या गुन्हेगाराचा मी सांगितलं किंवा एखाद्या पोलिसाचा असा काय अनुभव आलाय, वाईट अनुभव आलाय?
एका व्यक्तीला बेदाम मारत होतं, त्यामध्ये आम्ही गेलो होतो, तिला सोडवून वगैरे केलं आणि पर देशाची होती आणि तिला मारहाण झालं. मार झाल्यानंतर आम्ही उचलून तिला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलं आणि ते सोडवासोडवी केलं. आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तिथं ॲडमिट करणार, तिथंसुद्धा ॲडमिट त्या बाईला करून घेतलं नाही, बेदाम मारलं होतं त्या व्यक्तीला.
फरशी घालून डोकं फोडलं होतं, तिचं कंबर मोडलं होतं, एवढं सगळं परिस्थिती झालं होतं. तरीसुद्धा पोलिसांनी म्हणलं की पहिला तुम्ही कंप्लेंट, डॉक्टर लोक म्हणले तुम्ही पहिला जाऊन कंप्लेंट करून या. तशाच व्यक्तीला ॲम्ब्युलन्समध्ये बसवून विश्रामबाग पोलीस स्टेशनला गेलं, तिथं नोंद घेतली नाही. अहो तुम्हाला काय वाटतंय का, एवढं रक्तबोंबाळ झाल्या, तुम्ही कंप्लेंट द्यायला गेला. अहो म्हटलं हे सगळं प्रोसेस माहिती आहे मला, म्हणलं इथं त्यांनी घेणार, तुम्हाला नोंद करून सांगा, मगच तर आम्ही ॲडमिट करून घेतो म्हणल्यानंतर आम्ही इकडं घेऊन आलो म्हणलं. नाही नाही तुम्ही तिकडंच जावा मग ॲडमिट करा. मग नंतर ना तिथं गेलो, मग तुम्ही ॲडमिट करणार आहे की नाही, पहिला माणूस म्हणून बघा, ते बरं देशाचं आहे हे देशाचं आहे, तुम्ही ह्यात पडू नका. मानव अधिकार काय आहे ते, आरोग्याचं तिला सेवा मिळायला पाहिजे, तिच्यावर अन्याय झाला आहे का नाही ते बघायला पाहिजे, त्याचे संरक्षण तुम्हाला तिला मिळायलाच पाहिजे. तुम्ही देणार आहे का नाही एवढं सांगा मला. ती बाहेरच्या देशाचा असू दे राज्याचा असू दे, माणूस म्हणून बघायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही आवाज उठवला. त्यानंतर त्या बाईला ॲडमिट करून घेतलं आणि नंतर न येऊन पोलिसांनी त्याची NCFR दर्ज केलं. ह्या असं पद्धतीनं घटना घडलेलं आहे. आता ते जरा कमी झाले, आता जरी समजून घेतात पोलीस पण. आता काय तुम्हाला वाटते का, तुम्हाला असं वाटत असेल आम्हाला कळवत जावा, हे पण आता सांगतात आणि सहकार्य मिळते आता.
एखादी अशी आता ह्युमन ट्रॅफिकिंगचं प्रमाण खूप वाढलेलं आहे असं म्हणतात, काही देशांमध्ये पण वाढलेलं आहे. आपल्याकडे जास्त करून असं कळतं की कोलकाता, कर्नाटक अशाकडून काही मुली ज्या वयाच्या 14व्या 15व्या वर्षी आणल्या जातात, जबरदस्ती त्यांना सेक्स वर्करमध्ये घातलं जातं, की विकल्या जातात मुली. असं हे ह्युमन ट्रॅफिकिंगचं प्रमाण सांगली मिरजेसारख्या ठिकाणी किंवा गोकुळ नगरामध्ये असं काही आहे का?
नाही, आता तर नाही आहे. आता पहिला होत होतं, पहिला लहान वयाच्या 11, 12, 14, 13 वर्षाची मुली असायचं, पण रेड पण जास्त पडायची, रेड पण जास्त पडायची आणि त्यात हे पण व्हायचं. आणि त्यानंतर हे एक रिसर्च पण आम्ही केलेला आहे. 2005 साली रेड पडली होती, त्यामध्ये आमचं मुलगी होती हॉस्टेलला घातलेली, ती सुट्टीला आली होती, मे महिन्यातच पडली होती. ग्रँड मास्टर म्हणून आहे, त्यांनी रेड टाकलेली आणि रेड टाकल्यानंतर त्यामध्ये 3 मुली सापडल्या होत्या ज्या हॉस्टेलमधनं सुट्टीमध्ये आल्या होत्या. मग त्या सुट्टीमध्ये आल्यानंतर त्यांचं मग ते बहीण आहे, आई आहे, बाहेर ठेवलं तर सुरक्षा आहे का? नाही. त्यासाठी आमच्याबरोबरच त्या मुलींना ठेवत होतो, तिला वेगळेच म्हणजे ठेवायचं वगैरे असं करत होतो. त्यानंतर रेड पडली त्यावेळी तिथं गेल्यानंतर सुधारगृहामध्ये ती खरोखरच हॉस्टेलमध्ये होती का, तर विट्यामध्ये होती, जतमध्ये ना, जतमध्ये होती ती पोरगी जतच्या हॉस्टेलमध्ये. तर तिथलं वर्गातलं शाळेतलं हजेरी बुक आणि हे मागून घेतलं. मग तिथं गोपनीयता काय राहिली, ती कुणाची मुलगी म्हणून हे झाली, पेपरमध्ये सगळं आउट झालं. मग त्यानंतर तिला सोडलं आणि परत ती हॉस्टेलला तिला सोडून आलं. ती मुलगी जायला तयार नाही, कारण की माहीत झालं, पेपर आउट झाला ना, मी जाणार नाही. मग म्हणल्यानंतर काही मुली होत्या आणि त्यामधनं सरांसर 18 वयाच्या वरच्या मुली होत्या. आणि त्या रिसर्चमध्ये म्हणून रेडेर म्हणून पुस्तक काढले, ते पुस्तक आता दिले पिशवी, त्यामध्ये रिसर्च केलेला आमचा स्वतःचा अनुभव रिसर्च आहे आणि फॅम्पनं रिसर्च केलं आहे, पेशा अन्याय मुक्ती परिषद ह्यांनी रिसर्च केलेला आहे, संग्राम आणि फॅम्पमध्ये. आणि ते आत्ता तर सरांसर आता आम्हीच कम्युनिटीसाठी आपणच उभं राहायला पाहिजे. कुठलीही लहान मुलगी यायला नाही पाहिजे, ती जर स्वमर्जीनं असली तर यायला पाहिजे, लहान नाही, 18 वर्षाच्या खाली एकही मुलगी दिसता कामा नाही. भले तिचं इच्छा असलं तरीसुद्धा, भले तिचं मर्जी असलं तरीसुद्धा, ती जरी म्हणली तरी इथं मी राहणार नाही. पहिला शिक, 18 वर्ष पूर्ण होऊ दे, मग नंतर ना तू तुझा तो निर्णय घ्यायचा तुला अधिकार आहे. आणि तसंच बाहेर बी पडणार असेल तर तुमचा अधिकार यायला पण वाट आहे आणि जायला पण वाट आहे, पण स्वमर्जीनं यावं आणि स्वमर्जीनं जावं.
तुमच्या आरोग्याची काळजी आणि जे कोण कस्टमर आहेत त्यांच्या आरोग्याच्या काळजीसाठी तुम्ही काय करता? तुम्ही काय करता स्वतः म्हणजे सेक्स वर्कर महिला म्हणून?
आम्ही महिला म्हणून 6 महिन्यातून एकदा HIV तपासणी करून घ्यायला पाहिजे, परत 3 वर्षात 3 महिन्यातून एकदा रेग्युलर चेकअप करून घ्यायला पाहिजे, परत असलं त्याच्यावरचं लवकरात लवकर ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. हे सगळं आम्ही हे करतोयच आम्ही, पण तरीसुद्धा आजार लपवून आपल्याच आरोग्याचं हे करून घेऊ नये, ह्याच्याबद्दलसुद्धा आम्ही कम्युनिटीमध्ये सांगतोय. आणि टेस्टिंग बी करताना जोर जबरदस्तीनं टेस्टिंग केलं नाही पाहिजे आणि करू नये बी, आम्ही करत पण नाही आहे.
नव्याने व्यवसायात जर एखादी व्यक्ती आली असेल किंवा तुम्ही आम्हाला असं म्हटलं तसं की तुम्ही त्या व्यक्तींना काय सांगाल की ह्या गोष्टींसाठी काय करायला पाहिजे, ते सेक्स वर्कर हा निवडावा किंवा निवडू नये अशा ऑप्शनमध्ये तुम्ही काय सांगाल की असावं?
हे बघा, काम निवडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मी हेच काम करावं, तेच काम करावं, कुणी सांगावं मग मी काम करावं असं नाही. प्रत्येकाचं एक चॉईस आहे.
होय की नाही? काम निवडण्याचे एक चॉईस आहे, तिची मर्जी आहे, तिचा अधिकार आहे. तिला कोणी जोर जबरदस्ती करत असेल तर आम्हाला कळवा आणि आम्ही खरंच आम्ही मदत करू. आणि प्रत्येक एरियामध्ये पियर एज्युकेटरमध्ये आहेत. जर जोर जबरदस्तीनं तिला आणलेला असेल, म्हणजे स्वइच्छेनं आली तर ती हसत खेळत मेकअप करत कस्टमरला काही नाही काहीतरी बोलून चाळं करून तर ती बोलवते का नाही? पण तसं नाही दिसलं, ती गपचूप शांत का बसते, का नाही, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, ते तिला फसवून आणले का, काय आणले का, हे सगळं चौकशी होत्या. आणि तसं बघणारी लोकं आहेत प्रत्येक एरियामध्ये. कोणाच्या घरात लहान मुलगी आली का मोठी आली, तिचं वयाचा दाखला आहे का, तिचा आधार कार्ड आहे का, ती हिच्या अगोदर इथं कुठं धंदा केल्या का, मुंबईत केल्या का, पुण्यात केल्या का, हे सगळं सर्वे केलं जातं. मगच ठरवलं जातं. मग न्यू रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घेते आणि तिला HIV एड्सबद्दल माहिती दिलं जातं. कॉन्डम कसं वापरायचं त्याच्याबद्दलसुद्धा माहिती दिलं जातं तिला.